हं, धरा.
बस की. किती विचार करायसारखी गोष्ट आहे बरं.
काय हो?
हं. आपण आता मुलगी बघायला गेलेलो.
हं, ती होय.
हं?
विचार करायसारखी काय साधी गोष्ट आहे का?
हं?
साधी गोष्ट आहे.
मुलगा नोकरीलाच आहे का? मुलाला शेतीबाडी किती आहे? त्याने एखादा चांगला बंगला, चांगलं घर बांधलंय का? मुलगा दारू पितोय का? नाही, स्वाभाविक आहे, विचारू दे, कारण त्यांच्या काळजाचा घर द्यायचा असतो, मुलगी द्यायची असते त्यांना.
खरं आहे.
पण एवढ्या चौकशा
गरजच नाही ती करायची.
हा नाही करू दे की, चौकशा करू दे, चांगला आहे. चौकशी केलेलं कधी पण चांगलं असतं. आता आपली मुलगी आपण द्यायची होती आपल्याला, आपण पण चौकशा केल्याच की, इतक्या खोल चौकशा केल्या नाही हा?
इतक्या कुठं केल्यात आपण? इतक्या कुठं केल्यात?
आपल्या मुलीला आयुष्यभराचं सुख मिळल किंवा नाही मिळेल ह्याचा विचार केला आणि एका क्षणात सुपारी फोडली.
मग काय?
काय का ना?
हा.
आणि मला मगाचपासून <laughs> आता इष्टी मी मगाचपासून विचार करत होतो नव्ह, त्या पोरीचा बाप म्हणा
हा हा. पुरी काय साधा होता होय. किती चौकशा करत होता देव.
पोरगा किती कमवतोय. अरे पण एवढं त्यांना कसं कळालं नाही की पोरगा ग्रॅज्युएशन झालाय, पोराला पोटापुरती 10 एकर जमीन आहे, गुरंढोर आहेत, स्वतःच घर आहे. स्वतःच म्हणजे त्यांनी नाही पण आपण बांधलंय म्हणल्यावर त्याच झालं की आज ना उद्या.
पुन्हा त्याचंच नाही तर काय आपलंच आहे का?
हा, आणि मला एका गोष्टीचं वाईट कुठल्या गोष्टीचं वाटलं तुला सांगतो. ज्यावेळेस आपल्या ती आपल्या पोराची चौकशी करत होती का काय की पोरगा नोकरीला कुठं आहे, बरं नोकरीला असला त्याला किती पगार आहे, त्याच्या बँकेत किती बँक बॅलन्स आहे, आणि त्याचा स्वतःचा बंगला आहे का, आणि त्याला भरपूर जमीन आहे का, हा?
ह्यांना काय
आणि आपला पोरगा किती वर्षाचा आहे आताशी?
24.
24 वर्षाचा, बरोबर आहे का नाही?
हम्म.
आता आपण त्या नवरीच्या मुलाला आपलं बापाला, आपण त्या नवरीच्या बापाला नाव ठेवत नाही, पण विचार करायसारखी गोष्ट आहे.
नाही.
आज वय कमीत कमी किती असेल त्या नवरीच्या वडिलाचं?
आपण 50-55.
60, माझा एक अंदाज आहे, माझ्यापेक्षा लय वयस्कर होत ते पाहुणं, 55 ते 60. आता एखाद्याची आपण काय म्हणतो की तिथं जाऊन चहा पाणी केलंय आणि वास मोजतोय, अशातला विषय नाही.
मस्त मस्त.
घर बघितलंय त्यानं. हा, <laughs> म्हणजे त्यांना नावं ठेवतो ह्याच्यातला विषय नाही बरं का. पत्र्याचंच घर होतं का नाही?
पत्र्याचंच आहे की.
हा, पत्र्याचंच घर फार जुन्या काळातलं, मला वाटतं 30 ते 40 वर्षापूर्वीचं घर आहे ते, किंवा त्यांच्या वडिलांनी बांधलेला एक अंदाज असावा.
असं.
वय वर्ष 55 ते 60, तीच घर पत्रा. हा, वय वर्ष 55 ते 60 वर्ष झालं त्यांना त्या हयातीत ते करता आलं नाही, आणि आपला मुलगा 24च वर्षाचा आहे. तोवरच चर्चा किंवा विचारपूस किंवा चौकशी, पोरगा किती कमवतो, पोराचं स्वतःच घर आहे का, पोराला नोकरीच आहे का, पोरगा दारूच पितोय का? हा, किती म्हणजे खऱ्याला काय असतं,
नाही खरं.
न्यायच नाहीचा विषय नाही ग, खोटं असतं तर रिटून असतं, आणि खरं की लोकांना पटतच नाही. आता काय त्या मुलीला आपल्याकडं जर ती सून म्हणून आली, काय त्या मुलीला आपण कमी करू ग? हा,
आता त्यांनी कशाला आपल्यात कमी समजलं काय माहिती.
नोकरीच आहे का पोराला? आता जी ती उठतोय ती गरीबातला उठतोय पोराला नोकरी आहे का?
नोकरीच विचारते नोकरी.
श्रीमंतातला उठतोय पोराला नोकरी आहे का? अरे नोकरी आणायच्या कुणाच्या बापाच्या?
काय माहिती कुठं आहे ते नोकरी.
हा, नोकऱ्या कुणाच्या आणायच्या?
त्यांनाच विचारावं आता पोरीच्या बापाला कुठं आणणार आहेत नोकरी.
मग कमा आता मागे बी आपण एक महिने दीड महिन्यापूर्वी पाहुणं बघायला गेलतो आपल्या पोरावर, तिथं बी तिचा बाप काय म्हणत त्या पोरीचा, पोरगा नोकरीच काय करतोय.
नोकरी काय करते.
आणि त्यांच्याकडे बी पोरगा होता, त्यांनी काय म्हणली, ह्या बी पोराला बघा. त्यांनी काय म्हणली, ह्या बी पोराला पोरगी बघा.
त्यांनी
आपण विचारलं पोरगा काय करतोय, काय नाही पोरगा 12वी शिकलाय आणि पोराकडे 2 जर्शी आहेत त्या आणि 2 म्हशी म्हणजे रानात जनावर घेऊन जातोय. आणि त्यांची अपेक्षा पोरीच्या काय आहे त्या,
नोकरी आहे.
ज्यावेळेस त्यांची पोरगी आपल्या घरी द्यायची त्यावेळेस आपला पोरगा नोकरीला आहे का?
नोकरीला आहे का विचारलं
आणि त्यांच्या पोराला आपण विचारलं पोरगा काय करतोय तर काय म्हणतात, नाही गुरु सांभाळा नका, ती हक्काच आहे.
गुरं सांभाळतोय.
म्हैस इली भटला पिळत, गाय इली भटला पिळत, रोजचं चलन चालू. तसं नोकरीच आहे. कवा महिन्याच्या काठी पगार होणार, कवा तो रेशन आणणार आणि तो कधी खाणार. नोकरीवाल्याला पण हिथं नाव ठेवत नाही आपण. पण जसा शेतकरी राजा, आता आपण बघतो बऱ्याचदा, जसा शेतकरी राजा स्वतःच्या शेतातलं कमवून आणून करून आणून घर गच भरतो धान्यानी सगळ्या गोष्टीनं, तसं नोकरीवाल्याचं कसं असतं, म्हणजे नोकरीवाल्याची उणी जुनी काढतं ह्यातला असा विषय नाही बरं का आपण. पण शेतकरी राजा ऐकल का?
मग शेतकऱ्याला नोकरीवाला फरक आहेच की.
मग म्हणून मी त्या पाहुण्याला म्हणलं, पाहुणं नोकरीवाल्याची मोलकरीण बनून राहण्यापेक्षा तुमची मुलगी आमच्या जर का तुम्ही पोराला दिली तर शेतकऱ्याची मालकीन होऊन राहील, राज करल, राज करल दहा एकराव. नाही हो पाहुणे, ते कसं आहे ना, ते आम्हाला नोकरीवाला त्याची आई म्हणते बघा. मला लय ती अजून डोक्यात विषय जाय नाही बघ.
आणि आताच्या पुरीच्या आई म्हणजे सासरा झाल्या तर मग काय तर जास्त चौकशी, जास्त चौकशी
कसं म्हणजे हा हा हा, ती पण अगं पुरींच्या अगोदर ती सासूच पारखती या नवरदेव.
फारच या नवरदेव.
काय करावं?
पोरगी राहते लांब पण सासूची होती या.
नाही त्या पुरीचं मन जरा मला थोडं डगमगल्यासारखं वाटलं होतं बरं का. म्हणजे आता ती तिला शिकेल आहे का ती, तिला शिकलेली आहे ती, तिला माहिती आहे की नोकरीत काय आहे आणि शेतीत काय आहे. पण ह्यांचं एक मत आहे ठाम, ह्यांचं एक ठाम मत आहे की नाही दिली पोरगी तर नोकरीवाल्याला द्यायची. पोरी तर मन गुरमाळायचं तुझ्यापाशी तुला नव्हती सारखी मत आत्या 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 असं आत्या तसं. पण ती आई म्हणणारी ना होय ना. मग आता जॅस मला बी तिथं काय बोलता आलं ना.
काय बोलतात जास्त
हा असू दे, पण आपल्या पोराचं राहील काय लग्न?
राहत असतं होय कुणाचं
हा हो का, ब्रह्मदेवानी जिथं जीव जोडा आहे, जीव आहे जिथं त्याला जोडा दिलाय. आज ही मांजर आहे, हिला पण कुठं नाही कुठं जोड आहेच की.
आहेच.
हा
बिगर जोड्याचं कोण जलमेल आहे का?
ह्या जन्मात ह्या पृथ्वी तलावरती बिगर जोड्याचं कुणीच नाही. काय म्हणते?
नाहीच.
पण मला राव लय कमाल मी विचार करतोय, आज ना उद्या लग्न होणार आणि 100% आपल्याला आपण गरीबाचीच सून आणायची.
गरीबाचीच करायची.
आपण बी लय श्रीमंत नाही,
आपण काय श्रीमंत आहे? गरीबाची आणायची
कारण गरीबाची जशी भजून खात्यात तशी मोठीची अजिबात खात नाही. एक वाक्य आहे की गरीबाच्या लेकराला नांदावं लागतं आणि श्रीमंताच्या लेकराला नांदवावं लागतं. आता आपलं लेकरू नांदतेच की,
नव्हते.
पण एवढं मात्र खरं आहे बरं का. मला आज प्रत्येक मुलीच्या आईवडिलांना एवढं एकच सांगायचंय, तुम्ही त्याचं शिक्षण, त्याची नोकरी, त्याचा बँक बॅलन्स, त्याचा पैसा, त्याचा बंगला, अडका सगळं बघण्यापेक्षा तो माणूस कसा आहे ते बघा अगोदर. बरोबर आहे का? तो पोरगा कसा आहे तो बघा अगोदर. तो पोरगा आपल्या मुलीला सुखात सांभाळू शकतो का हे अगोदर पारखा बघा. नाहीतर नोकरीला आहे, नोकरीला आहे, नोकरीला आहे, असू दे नोकरीला, नोकरीला आपण हिनवतोय किंवा नोकरीला कमी समजतोय असा हिशोब नाही, पण नोकरीवाला त्या मुलीला सुखी ठेवतोय का हे पण महत्वाचं आहे ना.
आणि कळलं पाहिजे कुणाला. आणि कळलं पाहिजे कुणाला तर.
बरोबर आहे का?
तुमचं खरं आहे सगळं.
का म्हणजे का असेल बाबा असं की एक वेगळं विशिष्ट प्रकारचा पायंडा तयार झालेला आहे. जो उठतोय गरीबातला असो श्रीमंत उठतोय, राम राम, आहे का पोरगी? हो आहे की. बरं आहे मग एक नवरदेव, त्याला चांगल्या प्रकारची शेती आहे, करून नका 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 नका. अरे का त्याचं एक दात बाहेर आहे का त्याला तीन तीन शिंगा आल्यात का, ती बोच करतोय का चावतोय, जी ती उठल ती नोकरी आहे का बघा काय करतो आणि किती कमवतो, मागला आहे का त्याचा स्वतःचा. अरे दादा, तुझ्या हयातीत तुला पत्र्याचं घर बांधणं आहे ना, तुझ्या आजोबांनी का बापानी बांधलेलं आहे तीच घर तुला अजून बांधणं आहे ना. आणि 24 वर्षाच्या मुलाकडून तू अपेक्षा ठेवतो त्याचा बंगला, बँक बॅलन्स, गाडी, नोकरी. <laughs> पण मला खरंच एका गोष्टीची मला शिक मिळाली की कसं असतं ना, आपली मुलगी सुखात कशा पद्धतीनं नांदू शकते किंवा कशी नांदते हे महत्वाचं आहे. तिचा पण विचार घेणं खूप गरजेचं आहे. तिला कुठं कम्फर्टेबल आहे, नोकरीवाल्याकडे कम्फर्टेबल आहे, शेतकऱ्याकडे कम्फर्टेबल आहे, तिच्या मनाचा पण. अरे तिला आज ठरवू दे ना, तिचा निर्णय. आपण एक भावनेच्या भरात किंवा समाज प्रतिष्ठेच्या पोटी काय लग्न चांगलं झालं पाहिजे, तमाम आलेला सगळा जनसमुदाय माझ्या लग्नाला बघून हरक्याला पाहिजे, काम केलं, लग्न काय केलं, हे महत्वाचा विषय नसतो. त्या मुलीचं सुख आणि ती किती समाधान आहे हे लय गरजेचं असतं. चुकतंय काय मला? म्हणजे त्या पाहुण्याने आपल्या पोराची चौकशी केली किंवा त्यांनी आपल्या घरी पोरगी दिली नाही म्हणून हे सगळं सांगतोय असा विषय नाही बरं का. पण माझं प्रत्येक पालकाला एक निवेदन आहे, त्या पोरीच्या मनाचा विचार करा आणि पोरीच्या आयुष्याचा विचार करा, आयुष्याच्या दृष्टिकोनातून विचार करा.
नुसत्या वरवरच्या रंगाला भाळू नका. नोकरीवालाही खातोय आणि गरीब शेतकरी देखील खातोय. पोटभर कोण खातोय हे सगळ्या जगाला माहिती आहे. असू दे, हरकत नाही, करू दे चौकशी. मला एवढं नक्की म्हणायचं बरं का, एवढं आज मला या ठिकाणी सांगायचं बोला
काय?
की <laughs> लेखणी त्याला काय बोलावं, लेखणी आपली जशी तळमळ होती, पण मी नाही बाबा विचार केला की पोरगी नोकरीवाल्याला. मी त्या जावयात बघितलं तू कशा पद्धतीने त्या मुलीला सुखी आपल्या ठेवू शकतो. आहे का वरण आहे का आतापर्यंत? हा, आता भांड्याला भांड प्रत्येक घरात लागतंय.
कुणाचं लागत नाही.
वरण आहे का तिथं आपल्याला? फोन आहे का?
नाहीच की.
मिळत असते, नको काळजी करू. आपल्या पोराला पोरगी मिळत असते आणि आपण शेतकऱ्याची पोरगी करायची. आपलीच आपली आपल्याला गद्दार असतात, आपलीच आपल्याला विचारतात पोरगा काय करतोय दाजी, नोकरीला आहे का? अरे कसली नोकरी, कुठं आणता नोकरी? अरे नोकरीवाल्याची मोलकरीण होऊन राहण्यापेक्षा माझ्या शेतकऱ्या राजाची मालकीन होऊन ती पोरगी 100% मिरवणार. हे उद्याचं भविष्य आहे, लक्षात घ्या. काय म्हणते?
खरं आहे की.